नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. साम संजीवनी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करतोय आजार आणि उपचारांची नवी दिशा या विषयावर आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर PN Kadam. आपण सरांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्ते.
कार्यक्रमाला सुरुवात करायचीच आहे. जर तुम्हाला तुमचं शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मन निरोगी ठेवा. Doctor PN Kadam sir 34 वर्षांपूर्वी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथून MBBSची पदवी घेऊन MPSc झाल्यानंतर काही काळ वैद्यकीय अधिकारी म्हणून शासकीय सेवेमध्ये ते रुजू झाले. 1991-92चा आदर्श वैद्यकीय अधिकारी पुरस्कार राज्यपालांकडून त्यांनी स्वीकारला. गेल्या 23 वर्षांपासून कोणत्याही पॅथीला विरोध न करता इंटिग्रेटेड मेडिकल मॉडेल म्हणजेच एकात्मिक वैद्यकीय प्रणालीचा पुरस्कार करणारे आणि दीर्घ असंसर्गिक रोग तसंच कठीण सांसर्गिक कोविडसारख्या आजारांवर प्रतिकारशक्तीने कशी मात करता येते यावर त्यांनी प्रदीर्घ असं संशोधन केलं. आहार हेच औषध, thy food is thy medicine आणि आहार विहार विचार हेच उपचारांचं सूत्र मानून डॉक्टर PN Kadam कार्यरत आहेत. संकल्प या छोट्या रोपट्याचं Sankalp human resource development corporation limited या वटवृक्षात त्यांनी रूपांतर केलंय. आरोग्य या विषयावर 1200हून अधिक व्याख्यानं आणि 350हून अधिक जास्त कार्यशाळा ज्या शासकीय, निमशासकीय आणि कॉर्पोरेट हाऊसेससाठी त्यांनी घेतलेल्या आहेत. रुग्णांना आजाराच्या मुळाशी जाऊन कसं ठीक करता येतं हा संदेश डॉक्टर PN Kadam सातत्यानं देत असतात. खऱ्या अर्थानं स्वास्थ्य नव्या युगाचं हा संदेश घेऊन प्रत्येक व्यक्तीला आरोग्य निर्भर बनवण्यासाठी डॉक्टर PN Kadam कार्यरत आहेत. चला तर मग जाणून घेऊया आज आपल्याला त्यांच्याकडून नवीन अशी काय माहिती मिळते. सर, पुन्हा एकदा मनापासून स्वागत कार्यक्रमामध्ये.
नमस्ते.
पहिला प्रश्न, आपण जवळजवळ 35 वर्ष वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि 23 वर्ष आपण एकात्मिक उपचार पद्धतीचा वापर करताय किंवा त्यासाठी आपण कार्य करताय. ॲलोपॅथीबरोबरच आयुर्वेद, होमिओपॅथी आणि इतर ही सर्व उपचार पद्धती एकत्र यावी म्हणून आपण प्रयत्न करताय. हा प्रश्न विचारण्याच्या पाठीमागे थोडासा हेतू मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच वेळेला असं होतं की ह्या ज्या काही सगळ्या पॅथी आहेत त्या पॅथींचं आपलं असं एक स्वतःचं काहीतरी म्हणणं असतं. आयुर्वेदाचं म्हणणं आहे, होमिओपॅथीचं म्हणणं आहे, ॲलोपॅथीचं म्हणणं आहे आणि त्याच्यामध्ये एक अलिखित असं द्वंद्व आपल्याला म्हणता येईल की सुरू असतं, इंटरनल आपण त्याला म्हणू शकतो.
बरोबर आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण आपण जे काम करताय ते या सगळ्या पॅथींना एकत्र घेऊन करण्याचा प्रयत्न करताय आणि आपला हा प्रयत्न आज यशस्वी झालाय असं तुम्हाला वाटतं का?
अगदी पहिल्यांदाच मला वाटतं की एखादा खेळाडू क्रीजवर यावा आणि त्याला पहिलाच चेंडू एक असा यॉर्कर टाकावा असा हा प्रश्न आहे प्रशांत. पण मला या प्रश्नाचं उत्तर द्यायला नक्कीच आवडेल अगदी की आजपासून 23 वर्षापूर्वी ज्यावेळी मी पहिल्यांदा हा विचार मांडला, म्हणजे त्याच्याही आधी 2-3 वर्ष मी याच्यावर काम करत होतो, पण 1997 साली ज्यावेळी संकल्पाच्या रूपानं मी हा विचार मांडला की ॲलोपॅथीला, म्हणजे जी आता मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी ही आपण एक अल्टिमेट सायन्स किंवा शेवटचं उत्तर म्हणून आपण आज पाहतो आहोत.
बरोबर. बरोबर.
आणि काही ठिकाणी काही अंशी ते बरोबरही आहे, म्हणजे त्याला शंकाही नाही. परंतु ॲलोपॅथीला विरोध न करता, मॉडर्न मेडिसिनला विरोध न करता, Ayurveda, homeopathy, naturopathy, psychology, Unani, Siddha या सर्वांना एकत्र घेऊन खरोखर काम कसं करता येईल हा विचार माझ्या मनामध्ये त्यावेळी आला.
वा.
याचं कारण असं की माझ्या ॲलोपॅथी प्रॅक्टिसमध्ये मी एका दिवसाला साधारणपणे 100 ते 125, 150 असे पेशंट कधी कधी पाहत होतो. आणि ही सगळी प्रॅक्टिस त्याच्याच बरोबरीनं मॅटर्निटी आणि सर्जिकल काम माझ्या काही मित्रांच्या सोबतीनं मी करत होतो. हे करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जे काही सगळं मी आज फॉलो करतोय ते फॉलो करतोय त्याच्या पाठीमागं एक वेगळी भूमिका आहे आणि ती भूमिका म्हणजे रुग्णाला बरं करणं म्हणजे त्याची लक्षणं कमी करणं.
बर.
आणि मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी ही बहुतांश वेळा फक्त ही लक्षणं कशी त्वरित कमी वेळेत कमी करता येतील याच्यावर काम करते.
बरोबर.
आणि ज्याला आपण सिम्टमॅटिक ट्रीटमेंट असं म्हणतो. आणि ही जी सिम्टमॅटिक ट्रीटमेंट आहे, ही सिम्टमॅटिक ट्रीटमेंट याच्यावर अवलंबून राहिल्यामुळं नंतरसुद्धा त्यातून पटकन बाहेर पडता येत नाही, हा अनुभव मी घ्यायला लागलो. म्हणजे उदाहरणार्थ की डायबिटीस आहे, हायपरटेन्शन, ब्लड प्रेशरसारखा आजार आहे, तर त्याच्यावेळी एकदा गोळ्या सुरू केल्यानंतर त्या कायम घेत राहणं, घेत राहणं, घेत राहणं, त्याचे डोसेस वाढवत राहणं, वाढवत राहणं, वाढवत राहणं, आणि मग त्या आजाराच्या मुळाशी न गेल्यामुळं रुग्ण त्याचं ब्लड प्रेशर किंवा त्याची ब्लड शुगर आणि त्याची औषधं, फक्त एवढंच गणित आणि एवढंच समीकरण पुढं चालू राहायला लागलं.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
माझ्या मनामध्ये प्रश्न असा पडला की असं काही नाही आहे का की बाबा ज्याच्यामुळं हा रुग्ण खऱ्या अर्थानं बरा होईल. तर हे खऱ्या अर्थानं बरं होणं म्हणजे काय, तर त्या आजाराच्या मुळाशी जाणं.
बरं. हं.
आणि ज्यावेळी मला हे जाणवलं की हे सगळे आजार हे पूर्णपणे मनोशारीरिक आहेत, म्हणजे मनाचा होणारा शरीरावर परिणाम याच्यामुळं घडत आहेत.
हं, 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 हं.
आणि याच्यामध्ये एक 6 आजार आपण बाजूलाच काढले की जे हे मनोशारीरिक आहेत, हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, जीवनशैलीचे आजार आहेत आणि हे असंसर्गिक आहेत, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आपण नॉन कम्युनिकेबल डिसऑर्डर असं म्हणतो.
हं, हं. हं. बरं.
आणि मग हे कोणते आहेत, तर मुख्यतः डायबिटीस म्हणजे मधुमेह, हायपरटेन्शन म्हणजे हाय ब्लड प्रेशर, त्याचबरोबरीनं कार्डियाक डिसऑर्डर्स, याचबरोबरीनं अस्थमा, आर्थरायटिस, गॅस्ट्रोड्युओडेनल अल्सर, अगदी पित्ताचा आजार असेल आणि अगदी कॅन्सरपर्यंत.
हं, हं. हं, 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 हं.
आणि हे सगळे आजार हे कुठल्याही जीवजंतू, बॅक्टेरिया, व्हायरस कशाशीही कनेक्टेड नाहीत. हे फक्त तुमच्या जीवनशैलीमुळं, तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीमुळं, तुमच्या भावनिक संघर्षामुळं हे घडत आहेत हे लक्षात आल्यानंतर आजाराच्या मुळाशी जाताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की या प्रत्येक रुग्णाशी, प्रत्येक व्यक्तीशी संवाद नीटपणे साधला पाहिजे आणि हा संवाद साधण्याची कला आणि हे संवाद साधता येणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो, हो.
म्हणून संकल्पाचा उगम हा ह्या सगळ्या पॅथीना एकत्र घेऊन मी केला, कारण त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की काही ठिकाणी आयुर्वेदा, काही ठिकाणी होमिओपॅथी, काही ठिकाणी युनानी, सिद्धा हे उपयोगी होतं आणि जे मूळ आपली जी संस्कृती आहे किंवा मूळ आपली जी शिकवण आहे त्याच्यामध्ये अगदी योगा, मेडिटेशन, प्राणायाम ह्या गोष्टींचा सुद्धा समावेश करून संकल्पना ही उभारणी केली, ज्याला आज आपण इंटिग्रेटेड मेडिकल सिस्टीम किंवा एकात्मिक वैद्यकीय प्रणाली असं म्हणतो.
थोडासा वेगळा प्रश्न विचारतोय, म्हणजे क्रॉस क्वेश्चन म्हटलं तरी हरकत नाही.
<laughs> काही हरकत नाही.
<laughs> प्रत्येक शास्त्राला, जसं तुम्ही आता म्हणताय की आजाराच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता असते, पण प्रत्येक शास्त्राची दृष्टिकोन वेगळा असतो, त्याच्या मर्यादा वेगळ्या असतात, त्याची उपयुक्तता वेगळी असते.
बरोबर,
पण मग असं सगळं जर असेल तर आजाराच्या मुळाशी जाणं, प्रॅक्टिकली मुळाशी जाणं ही गोष्ट शक्य आहे का खरंच?
नक्कीच शक्य आहे प्रशांत, नक्कीच शक्य आहे. याचं कारण असं आहे की एक मूल ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी ते एक परिपूर्ण बालक किंवा परिपूर्ण जीव म्हणून जन्माला येतं.
बरोबर.
निसर्गानं त्याला एक हेल्थ दिलेली आहे आणि ते हेल्थ घेऊन ते आलेलं आहे, राईट. पण पहिल्या दिवसापासून, पहिल्या तासापासून त्याची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे.
हां, बरोबर.
सुरुवातीच्या काळामध्ये ही काळजी निश्चितच त्याची आई घेत असते, अगदी दवाखान्यात असताना ती नर्स, दाई ती घेत असेल आणि घरी आल्यानंतर इतर जवळचे नातेवाईक घेत असतील. पण काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे तर दररोजची दररोज आपल्याला काळजी घ्यावी लागते. म्हणजे अगदी आपण सोप्या भाषेत बोलायचं झालं तर ब्रश करणे असेल, आंघोळ करणं असेल किंवा स्वतःच्या प्रकृतीसाठी खाणं पिणं असेल, ही काळजी घेणं आहे.
बरोबर.
आता ही काळजी घेत असताना आजाराचं मूळ म्हणजे काय, तर एखादं लक्षण तयार झाल्याबरोबर ते आपल्याला समजलं पाहिजे, ते समजल्याबरोबर ते कशामुळे झालं असेल हे आपल्याला करेक्ट करता आलं पाहिजे. म्हणजे तिथं आपल्याला ते निश्चितपणे तिथल्या तिथं ते नियंत्रित करता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपलं जीवन, आपलं आयुष्य किंवा आपले आजार हे आपल्या सवयींवर अवलंबून आहेत. आपल्याला काय सवय लागलेली आहे. म्हणजे अगदी मी कधीकधी ही गोष्ट मुद्दा म्हणून सांगतो की सकाळी लवकर उठणं, थोडा हलका व्यायाम करणं, एक्सरसाइज करणं किंवा त्याचबरोबरीनं चांगला आहार, सात्विक आहार, ही सवय आपल्याला आहे की 9-10 वाजता जागं होणं, मिळेल ते खाणं, फास्ट फूड, जंक फूड याच्यानुसार सगळं होणार आहे.
बरोबर.
व्यसनांवर अवलंबून तुमचे आजार असणार आहेत. त्यामुळं आपलं जीवन आणि आपलं आरोग्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुम्हाला लागलेल्या सगळ्या सवयी आणि त्या सवयींचा आपल्यावर झालेला हा परिणाम आहे.
मला आणखीन एक थोडासा वेगळा प्रश्न की संकल्प पॅथी जी तुम्ही डेव्हलप केली आणि आज गेल्या 2 वर्षांपासून ती सगळीकडे वापरली जाते. आता याच्यातलं गणित असं आहे की तुम्ही जेव्हा पेशंट म्हणून मला द्याल तेव्हा मी वापरणारच आहे तुमच्यावर विश्वास ठेवून, पण तुमच्याच व्यवसायातली जी लोकं आहेत, व्यावसायिक आहेत की जे खऱ्या अर्थाने कॉम्पिटिटर्स असतात, त्यांनी ते वापरावं आणि त्यांना ते समजावं, त्यांना ते कळावं आणि त्यांनी तुमच्या पॅथीचा वापर करावा, हे घडू शकतं का?
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं? <laughs>
संकल्प आणि संकल्पची ही एक जी फिलॉसॉफी आहे, ही एक फिलॉसॉफी आहे. तर संकल्प पॅथी म्हणजे जशी ॲलोपॅथी, होमिओपॅथी किंवा आयुर्वेद अशी एक वेगळी काहीतरी सिस्टीम नाही आहे.
बरं.
संकल्प पॅथी म्हणजे हे एक इंटिग्रेशन आहे. ह्या सगळ्या पॅथींना एकत्र घेऊन कोणत्याही पॅथीला विरोध न करता ज्याचा जो रोल आहे तो त्याला समजावून सांगणं की या ठिकाणी होमिओपॅथी हे खूप छान काम करतं, या ठिकाणी आयुर्वेदाचा उपयोग आपल्याला खूप चांगला करता येतो कारण त्याला सायन्स ऑफ लाईफ असं म्हटलेलं आहे.
बरं.
आणि काही ठिकाणी ॲलोपॅथीला पर्याय नाही किंवा ॲलोपॅथी वापरायलाच हवी आपल्याला, तर तिथे ॲलोपॅथी वापरली पाहिजे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण त्या प्रत्येक सायन्सला एक मर्यादा आहे, ॲलोपॅथीला त्याच्या मर्यादा आहेत. आजसुद्धा अनेक आजार असे आहेत, अनेक अनेक आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये अख्ख्या मॉडर्न मेडिसिनमध्ये, ॲलोपॅथीमध्ये काहीच उपचार नाही, फक्त ट्रायल अँड एरर या बेसिसवर हे काम करावं लागतं. हे अनेक जण मान्यसुद्धा करतील, पण समोर ते कदाचित कबूल करणार नाहीत. पण त्याच वेळेला हे मॉडेल उभा करत असताना माझ्यासमोरची सगळ्यात मोठी समस्या ही होती की या डॉक्टरना समजावून कसं सांगायचं. पण सुदैवानं अंदाजे 1.5-1.75 वर्षापूर्वी जवळजवळ 1800 डॉक्टरांच्या समोर सोलापूर इथं एक खूप मोठा आम्ही कार्यक्रम घेतला आणि 1800 डॉक्टरांच्या समोर संकल्प पॅथीचं आम्ही खऱ्या अर्थानं उद्घाटन केलं किंवा संकल्प पॅथी ही जगासमोर आणली.
बरं.
संकल्प पॅथीमध्ये सर्वांना एकत्रित समाविष्ट करून कशा पद्धतीनं एकमेकाला पकडून हे सगळं करता येतं हे आम्ही तिथे त्यांनी हे स्पष्ट केलं. आणि हे सांगत असताना जवळजवळ 50 ते 100, 50 ते 100 अशा डॉक्टरांचे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सेमिनार्स घेतले. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी बेंगलोर म्हणजे परराज्यात असतील, महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये असतील, आणि डॉक्टरांनी त्याला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. आज अनेक डॉक्टर ह्याचा वापर निश्चितपणे करतायत आणि संकल्प पॅथी आणि संकल्पच्या माध्यमातून तयार केलेली औषधातून आहार, ज्याला आपण मेडिकल न्यूट्रिशन थेरपी असं म्हणतो, या मेडिकल न्यूट्रिशन थेरपीचा अतिशय सक्षमपणे अनेक डॉक्टर वापर करतायत आणि त्याचे रिझल्ट्सही खूप छान आहेत. कारण आजाराच्या मुळाशी घेऊन जाऊन केवळ लक्षणांवर अवलंबून न राहता कशा पद्धतीनं उपचार करता येतात ह्याचं एक सोपं, सुंदर आणि सहज साध्य होणार असं हे शास्त्र आहे.
नक्की. खूप छान पद्धतीची ही पॅथी, संकल्प पॅथी, आणि ती आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचतीये. मग ती डॉक्टरांच्या माध्यमातून असेल किंवा संकल्प स्वतः ते पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि या सगळ्या संदर्भात आपल्याला माहिती हवी असेल, मार्गदर्शन हवं असेल किंवा या संकल्प पॅथीच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये जे वेगवेगळे आजार असतील त्याच्यावरती उपाय हवे असतील, उपचार घ्यायचे असतील, तर आत्ता संकल्पचे काही नंबर्स TV स्क्रीनवरती आहेत, त्यावरती तुम्ही कधीही संपर्क करू शकता. सरांना खूप सारे प्रश्न विचारायचे आहेत, पण तुर्तास वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठे जाऊ नका, पाहत रहा साम संजीवनी.
उपचारांची आणि नवी दिशा आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. Dr PN Kadam आपल्यासोबत आहेत. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, थोडासा वेगळा प्रश्न, कारण आता ही जी पॅथी आहे किंवा तुम्ही जे ॲक्च्युअल सगळ्या थेरपीजना एकत्र करून, पॅथीजना एकत्र करून करण्याचा जे काही सगळा प्रयत्न करताय, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे शासकीय परवानग्या. मग ते आयुष मंत्रालय असेल किंवा ICMR असेल, या सगळ्यांचे काही निकष ठरलेले आहेत आणि त्या निकषाच्या पलीकडे आपल्याला जाता येत नाही. आता ही जी पॅथी आहे त्या पॅथीला हे जे काही सगळे निकष आहेत ते लागू पडतात का आणि तशा पद्धतीचा काही प्रयत्न आहे का किंवा झाला आहे का?
अगदी हा खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे प्रशांत. हा इतका महत्त्वाचा प्रश्न आहे की याच्यासाठी गेली जवळजवळ एक 11 वर्ष तरी वेगवेगळ्या पद्धतीनं मी स्वतः काही ठिकाणी फाईट करतोय. आता ज्याला आपण ICMR म्हणतो ते आधीचं MCI होतं, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया, आता ICMR झालं आणि आयुष मंत्रालय तर नवीनच झालेलं आहे काही वर्षांपूर्वी. आता आयुष मंत्रालय हे युनानी, सिद्धा, आयुर्वेदा किंवा ह्या सगळ्या ज्या अलाइड पॅथीज आहेत या सगळ्यांचं काम पाहतं आणि ICMR हे एक्सक्लुझिव्हली MBBS, MBBS plus हा जो काही मॉडर्न मेडिसिनचा भाग आहे त्याचा कारभार पाहतं. आणि या दोघांमधली एक दुर्दैवानं, म्हणजे ही गोष्ट अशी दुर्दैवानं मला सांगावीशी वाटते की या दोघांमध्ये जो एक समन्वयाचा अभाव आहे त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन होतं की एका बाजूला आयुष मंत्रालय, आता उदाहरणार्थ ह्या कोविडचंच एक आपण उदाहरण घेऊया की ही एवढी मोठी साथ, एवढी मोठी महामारी आणि याच्यामध्ये माझी पॅथी श्रेष्ठ की तुमची पॅथी श्रेष्ठ याचाही वाद अगदी समोर आला. अगदी परवा परवासुद्धा त्याच्यावर चर्चा झाली की आयुष मंत्रालय सांगतं की बाबा तुम्हाला जर अश्वगंधा असेल किंवा तुलसी असेल किंवा वेगवेगळ्या काही प्रकारचे काढे असतील, काही आयुर्वेदिक औषधं असतील तर त्याचा परिणाम खूप चांगला होतो. स्वतः भारताचे माननीय पंतप्रधानसुद्धा हे सांगत होते, आपले आरोग्यमंत्री सांगत होते, हे सगळं सुरू होतं. याच दरम्यान आम्ही स्वतःसुद्धा, मी गेली 11 वर्ष इम्युनिटी, प्रतिकारशक्ती यावर काम करतो. तर प्रतिकारशक्तीचं अतिशय उत्कृष्ट कॉम्बिनेशन काय होईल या लॉकडाऊनच्या पहिल्या 2 महिन्यामध्ये आम्ही खूप काम केलं. आणि हे काम केल्यानंतर ज्या वेळेला आम्ही त्याचा एक काही खास प्रॉडक्ट घेतला, अगदी तो आरोग्यमंत्र्यांना पण दाखवला किंवा आयुष मिनिस्टरकडे पाठवला, तर इसेन्शियल ड्रग लिस्ट नावाची एक लिस्ट असते की ती असल्याशिवाय रेग्युलर गव्हर्मेंट हॉस्पिटल असू दे किंवा इतर हॉस्पिटल जिथं ही कोविडची सेंटर होती किंवा कोविडचे उपचार केले जात होते तिथं ते ऑफिशियली वापरले जाणार नाही असा आम्हाला तिथून रिस्पॉन्स आला. जेव्हा की त्याची इफेक्टिव्हिटी आम्ही शेकडो नाही हजारो हजारो पेशंटना दाखवली की बाबा हे किती उपयोगी आहे. म्हणजे कोरोनापासून संरक्षण बचाव व्हावा म्हणून, कोरोनाला धोकादायक स्थितीमध्ये आपण असाल तर त्याला प्रतिबंध कसा करता येईल म्हणून, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी म्हणून, आणि ॲक्च्युली पॉझिटिव्ह असेल तरीसुद्धा जवळजवळ आम्ही 100% पेशंट अगदी घरी होम क्वारंटाईन असताना पूर्णपणे त्यांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी घेतली आणि हे सक्सेसफुली केले. याचे सगळे रिपोर्ट्स आपल्याकडे आहेत. पण दुर्दैवानं या दोन मंत्रालयांमध्ये समन्वय नसल्यामुळं आजही कुठल्याही रेग्युलर हॉस्पिटलला आयुर्वेदिक या हे जे आमची आहाराची थेरपी आहे ही वापरली जात नाही. हे दुर्दैव आहे.
नक्की, आणि शासनानं या सगळ्या गोष्टींचा प्रामुख्याने विचार करावा असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. सर, त्यांची जी संकल्पपॅथी आहे त्या संकल्पपॅथीचे काही ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतात, जे सर्वसामान्यासाठी असतात, रुग्णांसाठी असतात. पहिल्यांदा मी त्यातली एक रुग्णाची प्रतिक्रिया आहे किंवा ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड करणारे जे आहेत त्यांची एक प्रतिक्रिया आहे, मनोगत आहे, त्या आपण पहिल्यांदा बघूया आणि मग जाणून घेऊया की ट्रेनिंग प्रोग्राम नक्की काय असतो.
डिसिजन मेकिंग कसं असतं, प्रॉब्लेम्स कसे हँडल करायला पाहिजे, ते भरपूर काही इथे शिकायला मिळालं. अँड that was the काही गोष्टींसाठी एक ब्रशअपसुद्धा होतं, म्हणजे एक रिफ्रेशर ट्रेनिंग होती माझ्यासाठी आणि काही गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या. आयुष्यात सगळ्यांना गुरुची गरज असते, एक मेंटॉरची गरज असते आणि तो खरा गुरु मिळणं एक अवघड गोष्ट आहे जी आपल्याला लवकर मिळत नाही. आणि मी कालच माझ्या बायकोला बोलला की yes, the mentor that I was searching for, I got him today.
खूप छान पद्धतीची प्रतिक्रिया. मला हा ट्रेनिंग प्रोग्राम जो आहे तो नक्की त्याची आयडिया काय होती आणि सर्वसामान्य लोकांना किंवा रुग्णांना अशा पद्धतीचं एखादं ट्रेनिंग देण्यात यावं ही आयडिया कुठून सुचली आणि त्याचा आत्ता काय कशा पद्धतीनं प्लॅनिंग चालू आहेत?
काय होतं, मनोशारीरिक आजार हा विषय मी ज्यावेळी अभ्यास करत होतो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझ्यासमोरच्या प्रत्येक पेशंटला काउन्सिलिंग करत असताना, समुपदेशन करत असताना मला तेच सांगावं लागतं जे मी आधीच्या पेशंटला सांगितले, तेच पुढच्याही पेशंटला मला तेच सांगायचं आहे.
बरोबर.
आणि शेवटी आपलं मन, आपल्या मनातील भावना, इच्छा, विचार यांना मार्गदर्शन करत असताना प्रत्येकाला मला जर तेच सांगायचं आहे तर या सगळ्यांना एकत्र घेऊन का नाही मी त्यांच्यासमोर बोलायचं, म्हणून मी हा एक ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला. 2 दिवसातील 16 तासात, म्हणजे दररोज 8 तास असा 16 तासाचा हा एक ट्रेनिंग प्रोग्राम आहे. Mind control and self discovery किंवा मनोनियंत्रण आणि स्वतःचा शोध असा त्यातला हा त्याचा प्रकार आहे. याच्यामध्ये हसत खेळत, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की प्ले अँड लर्न या मेथडॉलॉजीनं आम्ही काम करतो आणि मनाचे एक एक कंगोरे तिथून साफ करायला होतात आणि मन ज्यावेळी हलकं होतं, आपण बऱ्याचदा म्हणतो बघा की मन हलकं झालं की आता बरं वाटायला लागलं. आणि हे मन कसं चालतं ह्याचं अगदी छोटंसं उदाहरण म्हणजे एक आई मुलाला न सांगता ज्यावेळी अचानक परगावी जाते आणि ते लहान मूल घरामध्ये ताप येतो, आपण मराठीमध्ये म्हणतो की तापाने त्याला धोसरा काढला वगैरे, तर हे ताप येतं. तर हे ताप येणं म्हणजे त्याला कुठलं इन्फेक्शन किंवा काही झालेलं नाही आहे, तर हे ताप येणं म्हणजे त्याच्या विचारांमुळं, त्याच्या रडण्यामुळं, त्याच्या आक्रोशामुळं त्याला होत असलेला हा आतला त्रास आहे.
आणि ज्या वेळेला 1 किंवा 2 दिवसानंतर आई फक्त गेटवर दिसल्याबरोबर सुद्धा अक्षरशः अर्धा तासात ते मूल हसायला खेळायला लागतं. हे मनोशारीरिक कनेक्शन आहे. हेच मनोशारीरिक कनेक्शन अगदी मोठेपणी सुद्धा आपल्याला जाणवतं.
बरोबर.
म्हणजे 10वीची परीक्षा देताना छातीत धडधडणं, घशाला कोरड, पोटात खड्डा आणि हाताला पायाला घाम, हे सुद्धा एक मनोशारीरिकच परिणाम आहे. त्यामुळं मनातल्या प्रत्येक भावनेचा जो परिणाम होतो तो परिणाम समजावून घेणं, त्याचा अवेअरनेस क्रिएट करणं आणि आपलं मन आपल्या ताब्यात, म्हणजे मी ह्याबद्दल असं सांगतो की ज्याचा स्वतःच्या मनावर ताबा त्याचा सर्व जगावर ताबा. तर हे मनावरचा ताबा कसं ठेवायचं हे या ट्रेनिंगमधून आम्ही शिकवत असतो.
वा. संकल्प पॅथीमध्ये ज्या तुम्ही थेरपीज आत्ता वापरताय, ज्याचा उल्लेख आपण मेडिकल न्यूट्रिशन थेरपी आणि इम्युनोमॉड्युलेटर असा आपण करतो. आता या सगळ्या प्रचारासाठी तुम्ही प्रयत्न करताय, प्रसारासाठी प्रयत्न करताय, पण मग त्याचा वापर व्हावा प्रत्यक्षात याच्यासाठी सुद्धा काही वेगळे प्लॅन्स किंवा तसे काही प्रयत्न सुरू आहेत का?
हो हो हो. जसं मी सांगितलं, 1.5 वर्षापूर्वी मी डॉक्टरांच्यासाठी ट्रेनिंग घेतलं आणि डॉक्टरांना शिकवत शिकवत इथं पुढं चाललो, तर बऱ्याच ठिकाणाहून खूप छान रिस्पॉन्स आम्हाला आले. आणि मला आपल्याला आज या निमित्तानं सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातल्या अगदी कानाकोपऱ्यात, म्हणजे महाराष्ट्रातल्या 357 तालुक्यात आणि 36 जिल्ह्यांमध्ये एक वर्षभरामध्ये संकल्पच्या किमान 200 ब्रांचेस असतील असा एक संकल्प आम्ही सोडलेला आहे.
बरोबर. वा, क्या बात.
आणि या दसऱ्याच्या या निमित्तानं किंवा या नवरात्रीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की अनेक डॉक्टर्स, अनेक होमिओपॅथ असतील, आयुर्वेदाचार्य असतील, काही MBBS असतील, त्यांचीही विचारणा होत आहे की या ज्ञानाला घेऊन आम्हाला कसं पुढं जाता येईल, आम्हाला कशा पद्धतीनं रुग्णांना याचा फायदा देता येईल. तर हे नक्की आता आपण प्रयत्न करतो आहे.
नक्कीच. आणि आता आपण डॉक्टरांचं थोडं अभिनंदन करूया, कारण त्यांना एक पुरस्कार मिळालेला आहे.
हो हो,
Young neutralist network, I think naturalist network, okay.
naturalist network.
त्या इंटरनॅशनल संस्था आहे खरं तर ही, आणि या इंटरनॅशनल संस्थेने जीवन गौरव पुरस्कार देऊन सरांना सन्मानित केलं. सर, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन.
Thank you, thank you.
आणि त्याच्यातला सगळ्यात जो महत्त्वाचा भाग आहे की आमच्यासाठी की कुठल्या नेमक्या कार्याची, कारण तुम्ही गेली 22-23 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करताय, कोणत्या कार्याची दखल घेतली गेली आणि हा पुरस्काराचं स्वरूप काय?
Right right. हा पुरस्कार यंग नॅचरलिस्ट नेटवर्क हे जवळजवळ 125-150पेक्षाही जास्त देशांमध्ये कार्यरत असलेलं एक नेटवर्क आहे, जे चाकोरीच्या बाहेर जाऊन मात्र निसर्गाची संगत न सोडता उपचार आणि उपचार पद्धती करणारे डॉक्टर्स किंवा इतर सर्व घडामोडींशी कनेक्टेड आहे, निसर्गाशी कनेक्टेड आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी दखल घेतली होती ही, आणि खूप दिवसांपूर्वीपासून त्याच्याबद्दल काही माझे लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा झूम किंवा या पद्धतीने इंटरव्ह्यूज सुरू होते, सगळं हे सांगत होतो. संकल्पाचा कन्सेप्ट आणि निसर्गाचा समतोल पकडत असताना निसर्गाला पकडून आपल्याला कशा पद्धतीनं आजारातून बाहेर काढता येतं, म्हणजे ह्याचे जे 3 मुख्य मुद्दे मी मांडले होते की health is natural and disease is unnatural.
बरोबर.
आणि दुसरं, any treating process which is unable to bring back the natural physiology of the organ is nothing else but a temporary solution. कोणतीही उपचार पद्धती जी आपल्या शरीरातील क्रिया प्रक्रिया पूर्णपणे ज्याला आपण फिजिओलॉजी म्हणतो, ती पूर्ण शारीरिक क्रिया म्हणतो, ती जोपर्यंत नॉर्मलाईज करत नाही तोपर्यंत ती एक अपूर्ण उपचार पद्धती आहे, हा विचार. आणि निसर्गाशीच समतोल राखा आणि निसर्गच तुम्हाला यातून बाहेर घेऊ शकतो. नैसर्गिक सवयी, नैसर्गिक विचार करण्याची पद्धत आणि त्याचबरोबरीनं ज्याला आपला आहार म्हणतो तो आहार हेच औषध हे समजून घेणं, हे याच्यावर मी भर दिला होता आणि त्याची त्यांनी दखल घेऊन मला हा पुरस्कार मिळाला.
नक्कीच. आणि या सगळ्याकरता तुम्हाला संकल्प पॅथी आणि Dr PN Kadam हे दोघंही मार्गदर्शन करू शकतात आणि ती पॅथी चांगल्या पद्धतीनं आरोग्य जे काही आहे आपलं ते आरोग्य कसं निरोगी राहील याकरता आपण निश्चितपणानं या सगळ्याची मदत घेऊ शकतो. सर, तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, thank you Prashant, thank you.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. कुठे जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.